Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अवकाळी पावसामुळे बार्शी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले असून पिकांचं प्रचंड नुकसान झालं. शेतात पाणी साचल्याने शेतकरी हवालदिल झालेत. या गंभीर परिस्थितीचा विचार करून पंचनामे न करता सरसकट मदत जाहीर करावी आणि बार्शी तालुक्याचा ओला दुष्काळात समावेश करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस नागेश चव्हाण यांनी केली. चव्हाण यांनी आज सकाळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माहिती घेतली व उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांच्याशी संवाद साधून सविस्तर माहिती दिली. तसेच तहसीलदार FR Shaikh यांच्याशीही चर्चा करून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी असं आवाहन केलं. यावेळी त्यांनी नागझरी नदी परिसर, हत्तीज, जवळगाव आणि परिसरातील नदी प्रवाहावरील पुलांची उंची वाढविण्याची आवश्यकता अधोरेखित केली. अवकाळी पावसामुळे पाण्याचा जोर वाढतो व पूल पाण्याखाली जातात, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. शेतकरी तसेच नागरिकांचे हाल होतात. या सर्व पुलांची उंची तातडीने वाढवावी अशी ठाम मागणी चव्हाण यांनी केली. शेतकऱ्यांना धीर देताना त्यांनी आश्वासन दिला की या मागणीसाठी स्वतः पाठपुरावा करतील आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची आवश्यकता असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सरकार निश्चितपणे यावर सकारात्मक कार्यवाही करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, आज आपण आहोत सोलापूर जिल्हा बार्शी तालुका येथे. आज सोलापूर जिल्ह्यात प्रचंड स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या पिकामध्ये गुडघा गुडघाभर पाणी आहे. यामुळे सोयाबीन, कांदा व इतर पिकाचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याच्या हाताशी तोंडाशी आलेला घास आज पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. तर माझे शासनाला नम्रतेची विनंती आहे की तात्काळ याकडे लक्ष देऊन पंचनामे करून शेतकरी राजाला तात्काळ मदत करावी. आज बार्शी तालुक्यात बऱ्याच गावांना जायचं म्हणलं तरी सुद्धा पुरामुळे या गावातून पलीकडे जायचं म्हणलं तर पूर्ण पुलावरनं पाणी आले आहे. त्यामुळं गावांचा संपर्कही तुटलेला आहे. तर ज्या ज्या ठिकाणी अशी आवश्यकता असेल की बाबा त्या ठिकाणी पुलांची उंची वाढवावी व नागरिकांची गैरसोय थांबवावी, एवढी आपल्याला विनंती आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.